जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना काल आपला सहाव्या दशकातील तिसरा समास संपला, मायोद्भव निरूपण. आज आपण चौथा समास सुरू करूया. या समासाचं नाव आहे ब्रह्मनिरूपण. या समासाच्या सुरुवातीला समर्थांनी युगांचं गणित मांडलेलं आहे. आत्ता सुरू असलेलं कलियुग, त्याआधी होऊन गेलेलं द्वापार युग, त्याच्या आधी होऊन गेलेलं सत्ययुग, त्रेतायुग, या सर्व युगांची गणितं सांगितलेली आहेत. शिवाय ब्रह्मा, विष्णू आणि ईश्वर म्हणजेच महेश आणि शक्तिस्वरूप यांच्या मर्यादा सांगितल्या आहेत. सगळ्यातून त्यांना एकच सुचवायचं आहे की परब्रह्माला यातला कोणताही गुण लागू पडत नाही. पण समर्थ क्रमाक्रमानं आपल्याला काय सांगतायत ते ओव्यांमधून आपण पाहूया. समासाची सुरुवात करताना ते म्हणतात, कृतयुग 17,28,000, त्रेतायुग 12,96,000, द्वापार युग 8,64,000, आता कलियुग ऐका. कलियुग 4,32,000, चतुर्युगे 43,20,000, ऐशी चतुर्युगे सहस्र, तो ब्रह्मयाचा एक दिवस. ऐसे ब्रह्मे सहस्र देखा, तेव्हा विष्णूची एक घटिका, विष्णू सहस्र होता ऐका, पळ एक ईश्वराचे. ईश्वर जाय सहस्र वेळ, तै शक्तीचे अर्धे पळ, ऐशी संख्या बोलिली सकळ शास्त्रांतरी. ऐशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची. परब्रह्माची कैची स्थिती, परीही बोलावयाची रीती, वेदश्रुती नेती नेती म्हणती परब्रह्मी. काय पसारा सांगितला पहा समर्थांनी. कृतयुग 17,28,000 वर्षांचा आहे. त्रेतायुग 12,96,000 वर्षांचं, द्वापारयुग 8,64,000 वर्षांचं आहे. तर कलियुगाबद्दल आता ऐका म्हणतात. कलियुग 4,32,000 वर्षांचा आहे. अशी चार युग मिळून कालगणना केली तर 43,20,000 वर्ष होतात. अशी चार युगे 1000 वेळा झाली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो.
अशी ब्रह्मदेवाची 1000 वर्षे म्हणजे विष्णूची एक घटिका होते आणि विष्णूची 1000 वर्षे म्हणजे ईश्वराचे एक पळ होते. इथे ईश्वर म्हणजे भगवान शंकर. ईश्वराची 1000 वर्षे म्हणजे शक्तीचे अर्धे पळ होते. शास्त्रांमध्ये या प्रकारे कालगणना सांगितली आहे. आता इथं समर्थ जी कालगणना सांगतायत ती फक्त समोर मांडण्याचं काम केलं. काही वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये वेगवेगळी कालगणना असू शकते. मुळात कालगणना सांगणे हा समर्थांचा इथे हेतू नाही आहे. त्यांचाही कालगणना सांगण्यामागचा हेतू 5व्या आणि 6व्या ओवीत दिसून येतो. पहा, आयशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची. अनंत शक्ती आहेत आणि अनंत ब्रह्मांड रचना होतात आणि जातात, पण परब्रह्माची अखंड स्थिती कधी खंडित होत नाही असं समर्थ म्हणतायत. परब्रह्मासी कैची स्थिती परीही बोलावयाची रीती, वेदश्रुती नेती नेती म्हणती परब्रह्मी. परब्रह्माला कोणतीही स्थिती नाही, फक्त बोलण्याची ही पद्धत आहे की परब्रह्म आहे. खरं म्हणजे शब्दांमध्ये ते मांडताच येत नाही. म्हणून तर वेदश्रुती परब्रह्माबद्दल नेती नेती असं म्हणाले. त्याचा एक अर्थ असा आहे की कोणतीही वस्तू घेऊन ती ब्रह्म आहे असं सांगायला गेलं तर ती वस्तू बाजूला ठेवून त्या वस्तूचं मूळ सांगावं लागतं. त्याचं मूळ हातात आलं की ते मूळही बाजूला ठेवून त्याच्याही मुळापर्यंत जावं लागतं. म्हणजेच समोर आलेली प्रत्येक गोष्ट ही ब्रह्म नाही असं म्हणून नाकारावी लागते, तरच ब्रह्मापर्यंत पोचता येतं. म्हणून वेदश्रुतींनी नेती नेती असं म्हटलेलं आहे. जे तत्व अखंडत्वानं आहे, अनंत रूपानं आहे, अद्वैत आहे आणि जन्ममरणाच्या पलीकडे आहे, ज्याला आदी नाही अंत नाही, असं परब्रह्मतत्व समर्थ आपल्याला सांगत आहेत. आता ज्या वस्तूबद्दल सांगताच येत नाही त्या वस्तूच्या आजूबाजूचं सांगावं लागतं. समजा आपल्याला एखाद्या शहराबद्दल काहीच सांगता येत नाही, तर ते शहर कुठल्या शहरापासून किती अंतरावर आहे, त्या शहराच्या आजूबाजूला काय आहे, कोणत्या डोंगराच्या उजवीकडे ते शहर आहे, कोणत्या समुद्राच्या डावीकडे ते शहर आहे, अशा पद्धतीचं वर्णन करावं लागतं.
तसंच परब्रह्माच्या बाबतीत होतं. प्रत्यक्ष त्याच्याबद्दल कोणतंच विधान करता येत नाही, कारण ते निर्गुण आहे. त्यामुळे ते निर्गुण म्हणजेच गुणरहित असलेलं आहे किंवा अनंत गुणांचं आहे एवढंच त्याच्याबद्दल सांगता येतं. जे अमुक अमुक नाही ते परब्रह्म किंवा जे अमुक अमुक आहे ते परब्रह्म, अशा पद्धतीने त्याच्याबद्दल काही विधानं करता येतात. तोच प्रकार इथे समर्थांनी केलेला आहे, कारण त्याला स्थितीच मुळात नाही आहे. पुढे समर्थ आता काय म्हणतात पहा. 4760 इतकी कलियुगाची रहाटी, उरल्या कलियुगाच्या गोष्टी ऐसी असे. 4,27,240 संवत्सर पुढे अन्योन्य वर्णसंकर होणार आहे. ऐसे रचले चराचर, एक एकाहुनी एक थोर, पाहता येथीचा विचार अंत न लगे. एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर सकळांमध्ये. ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघेची नासेल कल्पांती. यदृष्टम तदनष्टम हे श्रुती बोलतसे. आपुलाली उपासना अभिमान लागला जना, याचा निश्चयो निवडेना साधुविण. समर्थांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. कसं सगळं अनित्य आहे आणि जाणारं आहे, आणि याचं गणित कळायचं असेल तर सत्संगतीच लागते. मागच्या काही समासांमध्ये जो मुद्दा आलेला आहे तोच हा मुद्दा आहे, फक्त मांडण्याची पद्धत वेगळी आहे. समर्थ म्हणतायत 4708 वर्षे इतका काळ चालू कलियुगातील गेलेला आहे. आता उरलेल्या कलियुगाच्या संबंधीचा विचार ऐका. कलियुगाची 4,27,240 वर्षे अद्यापि शिल्लक आहेत. आता आजच्या कालगणनेत हा आकडा कदाचित बरोबर येणार नाही, कारण समर्थांनी जेव्हा हे सांगितलं त्या गोष्टीला काही वर्षे उलटून गेली, तेवढी वर्षे वजा करावी लागतील. पण इथे मुख्य हेतू आकडेवारीचा नाहीये. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. कलियुगाची 4,27,240 वर्षे शिल्लक आहेत, पण या पुढच्या येणाऱ्या काळात एकमेकात वर्णसंकर होणार आहे. त्यामुळं या सृष्टीचं असं निश्चित गणित मांडता येणार नाही. समर्थ म्हणतात अशी सगळी चराचराची रचना झालेली आहे, एकापेक्षा एक श्रेष्ठ इथे आहेत. त्यामुळं इथला विचार असा पाहू लागलो तर त्याचा अंत लागणार नाही, असं समर्थ म्हणतात.
एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर सकळांमध्ये, असं एक विधान समर्थांनी केलं. कुणी विष्णूला थोर मानतात तर कुणी शंकराला, तर कुणी शक्तीला. आता हे सांगण्याच्या मागे ना विष्णूचा ना शंकराचा ना शक्तीचा अपमान समर्थांना करायचा आहे. समर्थ आपल्या समजांबद्दल बोलतायत. जो तो त्याच्या त्याच्या समजामध्ये आहे असं त्यांना सांगायचं आहे. ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघेची नासेल कल्पांती. हे सर्वच कल्पांतामध्ये नष्ट होणार आहे हे समर्थांना मुख्यत्वे करून मांडायचं आहे. कारण त्यांनी कालगणना सांगितली पहा. आता परब्रह्माला कालगणनाच नाही, तर ज्याला कालगणना आहे मग ती कितीही सूक्ष्म का असेना, अगदी लाखो करोडो वर्ष मानवाची झाली तरी शंकराचा एक दिवस झाला असं जरी आपण म्हटलं तरी एक दिवस त्याचा झालाच ना. याचाच अर्थ शंकरापासून विष्णूपर्यंत आणि अवघी मनुष्यजात आणि ब्रह्मांड याला नाश ठरलेला आहे. त्यांना हे सांगायचं आहे की ज्याला नाश नाही तिकडे तुम्ही दृष्टी वळवा. आणि खरं म्हणजे भगवान शंकरांनी म्हणा, विष्णूंनी म्हणा किंवा महान योग्यांनी म्हणा, तिकडेच आपली दृष्टी वळवलेली आहे. यदृष्टम तन्नष्टम हे श्रुती बोलत असे असं ते आपल्याला ठसवतात. श्रुती आपल्याला सांगतात की जे उत्पत्तीला आलेलं आहे किंवा जे काळाच्या कक्षेत येतं त्या सगळ्याला नाश आहे. त्यामुळे कुणीही कुणालाही थोर मानलं तरी त्या मानण्याला काहीही अर्थ नाही, सर्वांना नाश आहे. या तथ्यतेपासून दूर गेल्यामुळं जो तो अभिमानानं आपापली साधना मोठी मानतो. आपुलाली उपासना अभिमान लागला जना. त्या उपासनेचा अभिमान आल्यामुळं अहंकारच वाढायला लागतो आणि खऱ्या परब्रह्माला जाणून घेण्याची वाट बंद होते. आधीच अहंकार आहे, देहबुद्धी आहे, त्यात आपल्याच उपासनेचा अभिमान जर बाळगला तर ती देहबुद्धी आणखी घट्ट होते. डोळ्याला नीट दिसत नाही म्हणून आपण चष्मा लावला, पण त्या चष्म्यावरतीच आपण जर धूळ लावून घेतली तर आपल्याला स्वच्छ कसं दिसणार? आधीच आपले डोळे खराब, त्यात आपला चष्मा खराब, अशी आपली अवस्था होईल. समर्थ अगदी अशाच अवस्थेचं वर्णन करतायत. पुढे ते म्हणतात, यातून बाहेर पडायचं असेल तर एक सत्संगतीशिवाय तुम्हाला उपाय नाही. याचा निश्चयो निवडेना साधू विण.
सत्संगतीमध्ये एकदा तो आला की त्याची परब्रह्माची वाट मोकळी झाली. स्वतःला जाणून घेण्याची, आत्मसाक्षात्काराची वाट मोकळी झाली. पुढे ते काय म्हणतायत पहा. साधू निश्चयो करीती एक, आत्मा स्वतंत्र व्यापक, येर हे अवघेची माईक चराचर. चित्री लिहिली सेना, त्यात कोण थोर कोण साना, हे का तुम्ही विचाराना आपुले ठाई. स्वप्नी उदंड देखिले, लहान थोरही कल्पिले, परंतु जागे झालिया झाले कैसे पहा. पाहता जागृतीचा विचार, कैचे लहान कैचे थोर, झाला अवघाची विचार स्वप्न रचनेचा. अवघाची माईक विचार, कैचे लहान कैचे थोर, लहान थोराचा हा निर्धार जाणती ज्ञानी. जो जन्मास प्राणी आला, मी तो थोर म्हणतची मेला, परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठी. आपल्याला परखडपणे जाग करतायत समर्थ. आपण भ्रमामध्ये आहोत. साधू भ्रमामध्ये असत नाही, म्हणजेच संत भ्रमामध्ये असत नाहीत. यासाठीच त्यांचा संग गरजेचा आहे. पूर्वी एक विषय आलाय पहा निरूपणात, जो स्वतःच भ्रमामध्ये आहे तो आपला भ्रम कसा घालवेल? जर मृत व्यक्तीपाशी एखादी मृत व्यक्ती गेली तर त्याला जीवन मिळेल का? म्हणजेच कल्पांती नाश पावणाऱ्या या ब्रह्मांडाच्या पसाऱ्यामध्ये आपल्याला जर शाश्वततेकडे जायचं असेल, आपल्या स्वरूपाकडे जायचं असेल, तर जे तिकडे जाऊन आलेले आहेत त्यांना शरण जाणं प्राप्त आहे. संतांच्या ठिकाणी आत्मस्वरूपाचा निश्चय असतो आणि त्या व्यतिरिक्त सर्व काही माईक आहे याचा निर्धारही असतो. त्यामुळं त्यांना शरण गेल्यानंतर आपणही त्या निर्धारामध्ये जातो. समर्थ चित्राचा दृष्टांत देत आहेत पहा. सैन्याचं चित्र काढलेलं आहे तर त्यात कोण थोर आहे आणि कोण लहान याचा आपणच विचार करावा लागतो. ते चित्र काही आपल्याला सांगतं का याचा आपणच आपल्याशी विचार केला तर त्या चित्राबद्दल कळून येतं. तसंच आपल्या जीवनाचं आहे. आपणच आपल्याशी जर विचार केला तर आपण कोण आहोत याची ओळख पटू शकते. पुन्हा एकदा समर्थांनी स्वप्न दृष्टांत दिला. स्वप्नी उदंड देखिले लहान थोरही कल्पिले, परंतु जागे झालिया झाले कैसे पहा. स्वप्नाची सत्यता उरतच नाही जेव्हा जाग येते. आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी जाग येणं महत्त्वाचं आहे, तरच माईक विचार आपल्याला कळेल.
जागृतीत आल्यानंतर लहान थोरपणा म्हणजे स्वप्नातला लहान थोरपणा काहीच उरत नाही. तसंच जेव्हा स्वरूपाची जागृती येते तेव्हा मायेचा विचार उरत नाही. अवघाची माईक विचार कैचे लहान थोर, लहान थोराचा हा निर्धार जाणती ज्ञानी. लहान थोराचा निर्धार जाणतात म्हणजे खरं पाहता लहानही कुणी नाही, थोरही कुणी नाही, एकच एक ब्रह्म दाटून आहे हे ज्ञानी पुरुष जाणतात. समर्थांना ज्ञानस्थितीचं वर्णन करत असतानाच परब्रह्माबद्दलही सांगायचं आहे. त्याचं कारण असं, या ब्रह्म आणि मायेचा संबंध आपण नुकताच मागच्या समासात पाहिला. त्यामुळं ब्रह्म म्हणजे काय आणि ती दशा म्हणजे काय याबद्दल ते स्पष्टपणानं आपल्याशी बोलतायत. जो जन्मास प्राणी आला मी थोर म्हणतची मेला, परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठी. मनुष्य नुसताच जन्माला येऊन मरून जातो, आपल्या मीपणामध्ये वाहवत जातो. असं न जाता या जीवनाचा विचार करणं गरजेचं आहे. अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळं आपण जिवंत आहोत? आपला मीपणासुद्धा आपल्याला भासतो. हा भास कशामुळे होतो याचा शोध आपणच आपल्या जीवनात घ्यायचा आहे. असा जो शोध घेतो, आपल्या स्वरूपाला प्राप्त होतो, तो संत असतो हे समर्थ पुढं म्हणतायत. त्यांचे शब्द पहा. जया झाले आत्मज्ञान तेची थोर महाजन, वेदशास्त्रे पुराण साधू संत बोलिले. एवं सकळांमध्ये थोर तो एकची परमेश्वर, तयामध्ये हरिहर होती जाती. तो निर्गुण निराकार, तेथे नाही उत्पत्ती स्थिती संहार, स्थानमानांचा विचार ऐलीकडे. नाव रूप स्थान मान हा तो अवघाची अनुमान, तथापि होईना निदान ब्रह्मप्रळयी. ब्रह्म प्रळया वेगळे, ब्रह्म नामरूपा वेगळे, ब्रह्म कोण्या एक्या काळे जैसे तैसे. करीती ब्रह्मनिरूपण, जाणती ब्रह्म संपूर्ण, तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद. संत कोण असतो याबद्दल स्पष्ट समर्थ म्हणतायत, आत्मज्ञान झालेला तो संत. समर्थ म्हणतात, असं हे ब्रह्मस्वरूप आत्मस्वरूप सगळ्यामध्ये थोर आहे. बाकी हरिहर म्हणजे देव येतात आणि जातात. निर्गुण तत्व तेवढं अबाधित राहतं, म्हणजेच आपलं आत्मस्वरूप.
नरदेहाचं हेच वैशिष्ट्य आहे की या नरदेहामध्ये या आत्मस्वरूपाला प्राप्त होता येतं. असं हे निर्गुण निराकार असलेलं आत्मस्वरूप उत्पत्ती, स्थिती, विस्तार, घट किंवा स्थळकाळाच्या पलीकडचं आहे. त्याला नाव नाही, रूप नाही, आकार नाही, काहीही नाही. प्रलयाला तर सगळं नष्ट होईल, पण ब्रह्म कुठेही जात नाही. ब्रह्म प्रळया वेगळे, ब्रह्म नामरूपा वेगळे, ब्रह्म कोण्या एका काळे जैसे तैसे. आणखी किती स्पष्टपणे समर्थांनी सांगायचं? त्यांची तळमळ एकच आहे की असं नामरूपा वेगळं असलेलं, कुठल्याही स्थळ काळात न बांधलं जाणारं शाश्वत ब्रह्मरूप आपणच आहोत, तर आपण त्याला प्राप्त व्हावं. जे असे प्राप्त होतात, जे परब्रह्मस्वरूपच होतात, तेच खरे ब्राह्मण असतात, असंही विधान समर्थांनी शेवटी केलं. करीती ब्रह्मनिरूपण, जाणती ब्रह्म संपूर्ण. ब्रह्मनिरूपण करतात म्हणजे ब्रह्माबद्दल बोलतात ते नव्हे. ब्रह्मनिरूपण करणे म्हणजेच ब्रह्माला जाणणे. जाणती ब्रह्म संपूर्ण, तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद. ब्रह्म जानाती इति ब्राह्मणः हेच विधान समर्थांनी एका ओवीमध्ये मांडलं. इथं जातीपातीचा आणि वर्णाचा संबंध नाही. इथे संबंध आहे शब्दाच्या अर्थाचा. ब्राह्मण शब्दामध्येच ब्रह्मशब्द आहे. ब्रह्माशी जो एकाकार झाला, ब्रह्मरूप जो झाला, आपण कोण हे ओळखून खरा ज्ञानी जो झाला तो ब्राह्मण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास चौथा श्रीराम. याच्या पुढे तर माया ब्रह्मनिरूपण नावाचा समास येणार आहे. त्यात आता समर्थ आपल्याला काय सांगतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.